वाजला हरीचा वीणा वाजला, संताच्या भजनात देव रमला. टाळ वाजला हरीचा वीणा वाजला, संताच्या भजनात देव रमला. संत गुरुबाचे घरी चिकुल तुडवी माघारी. संत गुरुबाच्या घरी चिकुल तुडवी माघारी. चिकुल तुडवताना हरी भाऊ शिनला, संताच्या भजनात देव रमला. टाळ वाजला हरीचा वीणा वाजला, संताच्या भजनात देव रमला. संत कबीराचे घरी शेले विणू लागे हरी. संत कबीराचे घरी शेले विणू लागे हरी. शेले विणताना हरी भाऊ शिनला, संताच्या भजनात देव रमला. टाळ वाजला हरीचा वीणा वाजला, संताच्या भजनात देव रमला. संत जनाबाईचे घरी दळण दळू लागे हरी. संत जनाबाईचे घरी दळण दळू लागे हरी. दळण दळताना हरी भाऊ शिनला, संताच्या भजनात देव रमला. टाळ वाजला हरीचा वीणा वाजला, संताच्या भजनात देव रमला. संत तुकाराम घरी भजन करू लागे हरी. संत तुकाराम घरी भजन करू लागे हरी. भजन करीताना हरी भाऊ शिनला, संताच्या भजनात देव रमला. टाळ वाजला हरीचा वीणा वाजला, संताच्या भजनात देव रमला.
टाळ
वाजला हरीचा इना वाजला, संताच्या भजनात देव रमला.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. अभंग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूयात पुढच्या अभंगामध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.